नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ईशान्य आणि पूर्व भारतात भूकंपाचे धक्के, 7 जणांचा मृत्यू, मदतकार्य सुरू. पठाणकोट हल्ल्यानंतर हवाई तळावरची सर्व हत्यारं सुरक्षित, हवाई दलाची ग्वाही. शहीद गुरुसेवक यांना अंबाला इथं अखेरचा सलाम. अफगाणिस्तानमधल्या मजारे शरीफ इथल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला, सर्व भारतीय सुरक्षित. बीसीसीआयमधल्या सुधारणांसंदर्भातला लोढा समितीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर. आणि सॅफ फुटबॉल स्पर्धेत भारताला 7व्यांदा अजिंक्यपद. आता सविस्तर वृत्त. देशाच्या पूर्व आणि ईशान्य भागाला आज पहाटे भूकंपाचा जोरदार धक्का बसला. पहाटे 4:35 झालेल्या या भूकंपाची रिक्टर स्केलवर नोंद 6.8 इतकी होती. भारत म्यानमार सीमेवर हा भूकंप झाला. या भूकंपामुळे ईशान्येकडच्या भागात अनेक इमारतींचं मोठं नुकसान झालं आणि नागरिकांमध्ये घबराट पसरली. या भूकंपामध्ये 7 जण ठार तर 90हून अधिक जखमी झाले. या भूकंपाचा केंद्रबिंदू मणिपूरमध्ये जमिनीच्या खाली 17 किलोमीटरवर होता अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. या भूकंपाचे हादरे मणिपूर, आसाम, अरुणाचल प्रदेशाबरोबरच पश्चिम बंगाल, बिहार आणि झारखंडमध्येही जाणवले. मात्र याचा सर्वाधिक मोठा परिणाम मणिपूरमध्ये झाला. तामेंगलाँग जिल्ह्यात आणि इम्फाळमध्ये या हादऱ्यांमुळे अनेक इमारती कोसळल्या तर अनेक इमारतींना आणि रस्त्यांना तडे गेले. काही शाळांच्या आणि बाजारपेठेंच्या इमारती देखील कोसळल्या. भूकंपानंतर लगेचच वीज पुरवठा खंडित करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आणि आसामचे मुख्यमंत्री तरुण गोगोई यांच्याकडून माहिती घेतली. पंतप्रधानांनी मणिपूरचे मुख्यमंत्री ओकराम आयबॉबी आणि इतर मुख्यमंत्र्यांशी देखील यासंदर्भात चर्चा केली आणि परिस्थितीचा आढावा घेण्याचे निर्देश दिले. ईशान्य भागातल्या भूकंपानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर गृह मंत्रालय सातत्यानं लक्ष ठेवून आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं आहे. लष्कर आणि हवाई दलाच्या जवानांकडून मदतकार्य सुरू असून एनडीआरएफच्या 2 तुकड्याही इम्फाळला रवाना झाल्या आहेत. हिंडन हवाई तळावर C-17 Globemaster आणि IL-76 ही महाकाय विमानं मदत कार्यासाठी सज्ज ठेवण्यात आली आहेत.
पंजाबमध्ये पठाणकोट इथं हवाई दलाच्या तळावर झालेल्या हल्ल्यानंतर या भागात सलग तिसऱ्या दिवशी स्फोट आणि गोळीबाराचे आवाज येत राहिल्यानं हा भाग पूर्णपणे सुरक्षित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र हा हवाई तळ आणि लगतचा परिसर आणि तळावरची सर्व शस्त्रास्त्र पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती हवाई दल आणि NSGच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या भागात एका इमारतीमध्ये 2 दहशतवादी लपले असण्याची शक्यता असून त्यांचा शोध अजूनही सुरू असल्याची माहिती हवाई दलाच्या प्रवक्त्यांना आज नवी दिल्लीत दिली. आजही या तळावर असलेल्या 2 मजली इमारतीत जोरदार स्फोट झाला. मात्र या 2 दहशतवाद्यांचा लवकरच बीमोड केला जाईल असं हवाई दलाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. हा हल्ला करणाऱ्या 4 दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं होतं, तर 7 जवान शहीद झाले होते आणि 20 जण जखमी झाले होते. NSGचे लेफ्टनंट कर्नल निरंजन हे दहशतवाद्यांच्या शरीरावर असलेला बॉम्ब निकामी करताना शहीद झाले होते. निरंजन यांचं पार्थिव काल रात्री बंगळुरू इथं आणण्यात आलं. आज बंगळुरू इथल्या अनेक नागरिकांनी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. त्यांच्या पार्थिवावर उद्या केरळमध्ये अंत्यसंस्कार होणार आहेत. या हल्ल्यात शहीद झालेले गुरुसेवक यांच्या पार्थिवावर आज पंजाबमध्ये अंबाला इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पठाणकोटमध्ये सुरू असलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजही उच्चस्तरीय बैठकीत परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह वरिष्ठ सुरक्षा अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली आणि संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर हे देखील या बैठकीला उपस्थित होते. पठाणकोट इथं हवाई दलाच्या तळावर झालेल्या हल्ल्यानंतर काल अफगाणिस्तानमधल्या मजार-ए शरीफ शहरातल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला झाला. मात्र दूतावासातले सर्व भारतीय कर्मचारी सुरक्षित असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. अज्ञात बंदूकधाऱ्यांनी बेछूट गोळीबार करत दूतावासाच्या इमारतीत शिरण्याचा प्रयत्न केला. मात्र दूतावासाच्या बाहेर तैनात असलेल्या ITBP आणि अफगाण पोलिसांच्या जवानांनी हा प्रयत्न हाणून पाडला. दूतावासाच्या शेजारी असलेल्या इमारतीतून सुमारे 20 मिनिटं गोळीबार सुरू होता. 4 हल्लेखोरांपैकी 2 हल्लेखोर ठार झाले असल्याचं समजलं. या हल्ल्याची जबाबदारी कोणत्याही संघटनेनं स्वीकारलेली नाही. दरम्यान काबूलच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज एका आत्मघाती हल्लेखोरानं स्फोट घडवला. या स्फोटांमध्ये कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली याची माहिती तातडीनं उपलब्ध होऊ शकली नाही. वारंवार होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यामागची कारणं याबाबत आंतरराष्ट्रीय घडामोडीचे विश्लेषक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
पठाणकोटवरती झालेला जो दहशतवादी हल्ला आहे, यामधनं दहशतवादी हल्ल्यांमधला एक पॅटर्न जो आहे हा पुढे येतो आहे. आणि हा पॅटर्न जो आहे तो हा आहे की आता दहशतवादी हे पंजाबला टार्गेट करत आहे. त्यामुळे मुख्य प्रश्न हा उपस्थित होतो आहे की पंजाबच का? कारण यापूर्वी जे बहुतांश दहशतवादी हल्ले व्हायचे हे जम्मू आणि काश्मीरमध्ये व्हायचे. आपण असं बघतो की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये दोन प्रकारच्या सीमारेषा आहेत.
एक ज्याला आपण लाईन ऑफ कंट्रोल असं म्हणतो, जी फार मोठ्या प्रमाणावरती जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे, आणि दुसरी जी आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे, ही आंतरराष्ट्रीय सीमारेषेचा फार मोठा भाग हा पंजाबमध्ये आहे. साधारणतः 553 किलोमीटरचा हा जो पट्टा आहे हा पंजाबमध्ये आहे आणि तो पट्टा जो आहे तो गुरुदासपूर, पठाणकोट आणि जम्मू अशा प्रकारचा तो पट्टा आहे आणि हा 553 किलोमीटरचा आहे. आणि यांना जोडणारा जो हायवे आहे ज्याला NH 44 असं म्हणतात. आता असं होतं आहे की जम्मू आणि काश्मीरमध्ये जो लाईन ऑफ कंट्रोल आहे त्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती आपली गस्त आहे आणि फेन्सिंग झालेली आहे. परंतु आपण पंजाबमध्ये असं बघतो की जरी फेन्सिंग झालेली असली आंतरराष्ट्रीय सीमारेषेवरती तरी काही काही ठिकाणी ज्या नद्या वाहतात भारतातनं पाकिस्तानमध्ये त्या त्या ठिकाणी ही फेन्सिंग कट झालेली आहे आणि ज्याचा फायदा ते दहशतवादी घेताना आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे थंडीचे दिवस आहेत आणि यामध्ये धुकं फार मोठ्या प्रमाणावरती असतं आणि त्यामुळे ते सीमा पार करून त्या नद्यांच्या माध्यमातून आपल्याकडे प्रवेश करतात आणि NH 44 वरती येऊन तिथले वाहनं हे हायजॅक करणं आणि त्या वाहनातनं ते पंजाबमध्ये प्रवेश करणं हा एक पार्ट होतो. त्याचप्रमाणे हा जो गुरुदासपूर, पठाणकोट आणि श्रीनगर पर्यंतचा जो सगळा पट्टा आहे यामध्ये भारताचे सर्वाधिक संरक्षणाचे इन्स्टॉलेशन किंवा केंद्र आहेत. मग आपलं एअरबेस सुद्धा आहे ते तिथंच आहे, कारण ते सीमारेषेपासून हा 40 किलोमीटरचा पट्टा असल्यामुळे त्या ठिकाणी महत्वाचे मिलिटरी इस्टॅब्लिशमेंट आहेत ज्याला टार्गेट करण्याचा दहशतवादी प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांनी आता पंजाबवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं. यातनं जो दुसरा प्रवाह पुढे आलेला दिसतो तो असा दिसतो की या सर्व दहशतवादी हल्ल्यांच्या माध्यमातून जैश ए मोहम्मद असेल किंवा लष्कर ए तय्यबा असेल यासारख्या संघटनांचं, दहशतवादी संघटनांचं पुन्हा एकदा पुनरुज्जीवन होत आहे असं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. आणि याच्या मागे पाकिस्तानच्या लष्कराचा हात असल्याचे स्पष्ट पुरावे हे आता आपल्याकडे आलेले आहेत. त्यामुळे आता आपल्याला या भागामध्ये आपली जी गस्त आहे ती आता बळकट करणं खूप गरजेचं आहे.
माहितीबद्दल धन्यवाद सर. सौदी अरेबियामध्ये दहशतवादी कारवायांप्रकरणी एका प्रमुख शिया धर्मगुरूला फाशी दिल्यानंतर निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर सौदी अरेबियानं इराणसोबतचे राजनैतिक संबंध तोडले आहेत. या फाशीचा निषेध करण्यासाठी इराणची राजधानी तेहरानमध्ये असलेल्या सौदी अरेबियाच्या दूतावासामध्ये निदर्शक घुसल्यानंतर सौदी अरेबियानं संबंध तोडण्याचा निर्णय घेतला. सौदी अरेबियानं सर्व इराणी राजदूतांना 48 तासात देश सोडून जाण्याचे आदेश दिले आहेत आणि इराणमधल्या सौदी राजदूतांना माघारी बोलावलं आहे. दहशतवादी कारवाया केल्याप्रकरणी दोषी आढळल्यानंतर सौदी अरेबियानं एका धर्मगुरूसह 47 जणांना फाशी दिली होती. तर इराणचे सर्वोच्च नेता आयातुल्ला खोमेनी यांनी या शिक्षेचा सूड घेण्याचा इशारा सौदी अरेबियाला दिला आहे.
भारत बांगलादेश सीमा सील करण्याचं काम यावर्षी डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केली आहे. आसामच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या गृहमंत्र्यांनी गुवाहाटी शहरातल्या जनतेशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी देशाच्या सीमावर्ती भागातल्या सद्यस्थितीची माहिती दिली. भारत पाकिस्तान सीमेवर घडणाऱ्या घटनांना त्या त्यावेळी सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं आहे असं ते म्हणाले. भारत बांगलादेश सीमेवर गायींच्या तस्करीमध्ये घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. विविध भेदाभेदांनी पोखरलेला समाज दीर्घकाळ प्रगतीपथावर राहू शकत नाही. तसंच राष्ट्रावर होणारे समतेचे संस्कार जे प्रत्यक्ष आचरणात आणतील तेच राष्ट्र जगाला काही मार्गदर्शन करू शकेल असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केलं. काल पुण्याजवळ मारुंजी इथं संघाच्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतातर्फे आयोजित करण्यात आलेल्या महामेळाव्यात ते बोलत होते. संघ कोणत्याही प्रकारचा भेद मानत नाही, समतेचा संस्कार हा संघातच चांगल्या पद्धतीने होऊ शकतो हा आजवरचा अनुभव असल्याचं ते म्हणाले. भारताच्या भूमीवर कोणताही परकीय आक्रमक स्वतःच्या बळावर जिंकला नाही. आपल्या समाजातल्या फुटीरतेमुळे परकीय आक्रमक जिंकले आणि आपल्यावर राज्य करू शकले हा इतिहास आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवून त्याची पुनरावृत्ती होऊ न देण्याची खबरदारी बाळगली पाहिजे असं ते म्हणाले. जगात दुर्बळ राष्ट्राला कोणी विचारत नाही, म्हणून आपणही सर्व दृष्टीनं शक्तिसंपन्न होणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. पण शिला वाचून शक्तीला मोल नसतं, त्यामुळे शक्ती प्राप्त करत असतानाच आपण शीलसंपन्न होणंही आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. नववर्षाची सुट्टी संपल्यामुळे आज दिल्लीत मोठ्या संख्येनं वाहनं रस्त्यावर येणार हे लक्षात घेऊन दिल्ली वाहतूक प्रशासनानं समविषम धोरण कठोरपणे राबवण्याची तयारी केली आहे. दिल्लीत आज समक्रमांकाची वाहनं रस्त्यावर धावणार आहेत. हे नवीन वाहतूक धोरण लागू केल्यापासून 3 दिवस सरकार सरासरी 48 लाख लोक रोज बाहेर पडत होते. आज 64 लाख लोकांसाठी वाहतूक व्यवस्था करण्यात येत आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम करण्यावर भर देणार असल्याची माहिती दिल्लीचे वाहतूक मंत्री गोपाळ राय यांनी आज दिली. दिल्ली मेट्रोनंही आपली क्षमता 20% वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सुरक्षेसाठी आपण आता आधुनिक देशी उत्पादनं बनवण्यावर लक्ष केंद्रित करून स्वयंपूर्ण बनायला हवं असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल कर्नाटकात टुमकुरू इथं व्यक्त केलं. हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या नव्या हेलिकॉप्टर निर्मिती कारखान्याचा शिलान्यास करताना ते बोलत होते. आपल्याला संरक्षण सिद्धतेसाठी महागड्या परदेशी शस्त्रसामग्रीवर अवलंबून राहावं लागतं आणि तुलनेनं ही शस्त्रसामग्री अत्याधुनिक नसते. म्हणूनच देशातल्या वैज्ञानिकांना आणि अभियंत्यांना प्रेरणा देऊन त्यांच्याकडून अतिप्रगत शस्त्रसामग्री तयार करण्यावर सरकारचा भर असेल असं त्यांनी सांगितलं. टुमकुरूच्या या नव्या 5,000 कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या कारखान्यातून येत्या 15 वर्षात जवळपास 600 हेलिकॉप्टर्सची निर्मिती अपेक्षित असून यामुळे सुमारे 4,000 नवे रोजगार उपलब्ध होतील असंही पंतप्रधान म्हणाले.
नद्यांमधला अमृताचा झरा खळाळता ठेवण्यासाठी इंद्रायणीसह अनेक नद्यांवर शहरांच्या ठिकाणी जलशुद्धीकरण प्रकल्प उभारले जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल आळंदीत सांगितलं. ज्ञानेश्वरी या महान ग्रंथाला 725 वर्ष झाल्यानिमित्तानं आयोजित ज्ञानेश्वरी पारायण समारंभाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. ज्ञानेश्वरांनी व्यक्तीबरोबरच समष्टीचा विचारही मांडला, पण आपण तो लक्षात घेत नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. महानगरांमधलं सांडपाणी, उद्योगांनी नद्यांमध्ये सोडलेलं दूषित पाणी आणि आपल्या काही चुकीच्या कल्पना यामुळे नद्यांचं आपण अतोनात नुकसान केलं आहे असं त्यांनी सांगितलं. हे नुकसान टाळण्याचा आणि पाण्याचा पुनर्वापर करण्याचा राज्य सरकारचा मानस असून येत्या 3-4 वर्षात केंद्र सरकारच्या मदतीनं हे काम पूर्ण केलं जाईल असं ते म्हणाले. पाणी विजेच्या बाबतीत शेतीमध्ये पायाभूत गुंतवणूक केल्याशिवाय शेती शाश्वत होणार नाही याची पूर्ण जाणीव राज्य शासनाला आहे. त्यातूनच गेल्या वर्षी हाती घेतलेल्या जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून एकाच वर्षात 24 TMC पाणीसाठा विकेंद्रित स्वरूपात निर्माण झाला आहे. उत्पादन होणाऱ्या ठिकाणी कृषी प्रक्रिया उद्योग उभारण्याचं शासनाचं धोरणही शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठीच राबवलं जात आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुण्यात केलं. सदाभाऊ खोत लिखित बळीचा आक्रोश या पुस्तकाचं प्रकाशन फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मेक इन इंडिया कार्यक्रमाला अनुसरून विकसित तंत्रज्ञानामुळे वाहन उद्योगाच्या क्षेत्रात भारत जगातल्या महत्त्वाचं केंद्र होऊ शकतं असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पुण्यातल्या ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन ऑफ इंडियाच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वाहन उद्योगाच्या तंत्रज्ञान विकास आणि बाजारपेठेसाठी संपूर्ण जगाचं लक्ष भारतावर केंद्रित झालं आहे. त्या दृष्टिकोनातून असोसिएशनमार्फत केल्या जाणाऱ्या संशोधनामुळे वाहन उद्योग विश्वाच्या अपेक्षा पूर्ण होतील असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात बदललेल्या हवामानाचा सर्वात मोठा फटका कृषी व्यवस्थेला बसला असून त्यावर विजय मिळवण्यासाठी चांगल्या तंत्रज्ञानाची आणि चांगल्या संशोधनाची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. लातूरच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि निवृत्त शिक्षिका सुमती जगताप यांचा काल लातूर इथं गौरव करण्यात आला. माजी विद्यार्थिनींनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठाच्या विदेशी भाषा विभाग प्रमुख डॉक्टर शैला दाभोळकर, प्राध्यापक मेघा पानसरे, माजी कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारे उपस्थित होते. यावेळी सुमती जगताप यांची कुमुदिनी भार्गव यांनी प्रकट मुलाखत घेतली. सुमती जगताप यांनी आर्यवीर दलाच्या माध्यमातून ध्येयवेडे तरुण निर्माण केले, तसंच नारी प्रबोधन मंचाच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण केलं.
पंचम नावानं परिचित असलेले संगीतकार RD. Burman यांचा आज स्मृतिदिन. बर्मन यांना त्यांचे वडील महान संगीतकार सचिन देव बर्मन यांच्याकडून संगीताचा वारसा लाभला. लहानपणापासूनच संगीतामध्ये रुची असणाऱ्या RD. Burman यांनी वयाच्या 9व्या वर्षी पहिलं गाणं संगीतबद्ध केलं. त्यानंतर 1961 मध्ये प्रदर्शित झालेल्या छोटे नवाब या चित्रपटापासून त्यांनी आपल्या कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात केली. RD. Burman यांनी रातकली एक ख्वाब में आई, रैना बीती जाय, पिया तू अब तो आजा, दम मारो दम अशा एकाहून एक सरस गाण्यांना संगीत देऊन चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवलं. त्यांनी जवळपास 331 चित्रपटांना संगीत दिलं. त्यातले 292 हिंदी चित्रपट होते. त्याचबरोबर त्यांनी बंगाली, तमिळ, तेलुगू या भाषांमधल्या चित्रपटांना देखील संगीत देऊन आपला एक वेगळा ठसा उमटवला. त्यांनी संगीतबद्ध केलेली गाणी आजही रसिकांच्या मनात तितकीच ताजी आहेत.
मैंने पूछा चांद से कि देखा है कहीं मेरे यार सा हसी, चांद ने कहा चांदनी की कसम नहीं नहीं।
संगीत कला मंचतर्फे एक शाम संगीत के नाम या कार्यक्रमाचं काल मुंबईत आयोजन करण्यात आलं. भाईंदर इथल्या RNP park इथं हा कार्यक्रम झाला. प्रख्यात शास्त्रीय गायक डॉक्टर श्यामरंग शुक्ल आणि त्यांच्या साथीदारांनी मिळून विविध रागांवर आधारित गाणी सादर केली. आकाशवाणीचे उद्घोषक राजेंद्र त्रिपाठी यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. मुरलीधर पांडे यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं.
हिलोरे ले रहा, दिल का सागर शांत मैं हूँ, अब हिलोरे ले रहा। मन मेरा मस्ती में डूबा, आसमां से कह रहा, आसमां से कह रहा। जोश जो खोए हुए थे, ज्वार बनकर आ गए। ख्वाब जो।
पुण्यात the rose society of Pune यांच्यातर्फे 2 दिवसीय हिवाळी गुलाबपुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात 77 विभाग होते. गुलाब पुष्प, त्यांची रचना, गुलाबांची छायाचित्र यांचा प्रदर्शनात समावेश होता. सुमारे 150 जातींची 2000 गुलाबाची फुलं या प्रदर्शनात पुणेकरांना पाहता आली. पुण्यासह मुंबई, सोलापूर, कोल्हापूर इथले स्पर्धक सहभागी झाले होते. या प्रदर्शनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये AD More यांच्या व्हाईट सक्सेस या गुलाब पुष्पाला किंग ऑफ the show, तर विकास मस्कर यांच्या द मॅकार्टझी रोजला क्वीन ऑफ the show आणि रोज मरीनला प्रिन्सेस ऑफ the show या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राज्यघटनेत अल्पसंख्याकांना देण्यात आलेल्या विशेषाधिकाराच्या मुद्द्यावर भारतातल्या विविध संघटना एकवटल्या आहेत. त्यात All India Muslim Personal Law Board, Bharat Mukti Morcha, BAMCEF, Catholic Bishop Conference of India, Vishwa Lingayat Mahasabha, Buddhist International Centre, Sambhaji Brigade, Akhil Bharatiya Maratha Mahasangh यांचा समावेश आहे. संघटनांनी काल कोल्हापुरात Save Faith and Contribution Movement हा कार्यक्रम आयोजित केला होता. धर्मनिरपेक्षतेची होणार असलेली गळचेपी तसंच जनतेवर केली जाणारी सक्ती याविरोधात वेळ पडली तर सर्वोच्च न्यायालयातही जाणार असल्याचा इशारा मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं दिला. यावेळी पठाणकोटमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि IPL प्रशासकीय मंडळ ही दोन स्वतंत्र स्वायत्त मंडळं असावीत अशी शिफारस न्यायमूर्ती लोढा समितीनं आज सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या आपल्या अहवालात केली. मंत्री किंवा सरकारी कर्मचाऱ्यांनी मंडळावर कोणतंही पद ग्रहण करू नये असंही या अहवालात सुचवण्यात आलं आहे. क्रिकेटमधील सट्टेबाजीला कायदेशीर स्वरूप द्यावं असंही या अहवालात म्हटलं आहे. IPLच्या प्रशासकीय समितीच्या अधिकारांवर मर्यादा, खेळाडूंच्या संघटना स्थापन करणं, एका राज्यात एक क्रिकेट संघ असावा तसंच खेळाडूंनी आपली कमाई जाहीर करावी यासारख्या विविध शिफारसी या समितीनं केल्या आहेत. हा अहवाल सादर केल्यावर घेतलेल्या वार्ताहर परिषदेत न्यायमूर्ती लोढा यांनी ही माहिती दिली. माजी गृहसचिव GK Pillai यांच्या नेतृत्वाखालील एक सुकाणू समिती स्थापन करून त्यात मोहिंदर अमरनाथ, डायना एडेलजी आणि अनिल कुंबळे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्याची सूचना या अहवालात आहे. क्रिकेटमधले घोटाळे आणि क्रिकेट प्रशासनाच्या हितसंबंधांमधला संघर्ष यांना आळा घालण्यासाठी गेल्या वर्षी सर्वोच्च न्यायालयानं ही समिती स्थापन केली होती. केरळमध्ये तिरुवनंतपुरममध्ये झालेल्या सॅफ अर्थात दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघ अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं विजेतेपद पटकावलं आहे. काल झालेल्या अंतिम फेरीत भारतानं अफगाणिस्तानचा 2-1 गोलनं पराभव केला. सामन्याच्या मध्यंतरापर्यंत गोलशून्य बरोबरी कायम होती. मात्र उत्तरार्धात दोन्ही संघांनी कोंडी फोडण्याचा प्रयत्न करत 1-1 गोल केला. भारताचा कर्णधार सुनील छेत्रीनं निर्णायक दुसरा गोल केला आणि भारताला विजेतेपद मिळवून दिलं. भारताच्या सुनील छेत्री आणि जे जे लाल पेखलुआ यांच्या चमकदार कामगिरीमुळे भारताला सातव्यांदा सॅफ फुटबॉल विजेतेपदाचा मान मिळाला.
सांगली जिल्ह्यात कुंडल इथं झालेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत पुरुष गटामध्ये कोल्हापूरच्या छावा शिरोली संघानं विजेतेपद मिळवलं, तर महिला गटामध्ये मुंबईच्या शिवशक्ती संघानं विजेतेपद मिळवलं. नवयुवक क्रीडा मंडळातर्फे आयोजित या कबड्डी स्पर्धेत राज्यातले 40 संघ सहभागी झाले होते. पुरुषांच्या कोल्हापूर संघानं इस्लामपूर संघावर मात करून अवघ्या एका गुणानं विजेतेपद पटकावलं. त्याचवेळी झालेल्या महिलांच्या स्पर्धेत शिवशक्ती संघानं मुंबईच्याच महात्मा गांधी संघाचा 8 गुणांनी पराभव केला. विजयी संघांना भारती विद्यापीठाचे कार्यवाह विश्वजित कदम, आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. शेकापचे माजी आमदार, उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते निळकंठ जनार्दन उर्फ भाई सावंत यांचं अल्पशा आजारानं रविवारी निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. माणगाव मतदारसंघातून ते शेकापचे आमदार म्हणून निवडून आले होते. जेबी सावंत उद्योग समूहाची धुरा वाहत असतानाच व्हॅक्यूम पंप उद्योगात त्यांनी आपलं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवलं. गोरेगाव, ठाणे, नाशिक, वापी या ठिकाणी उद्योग समूहाच्या शाखा आहेत. आणि आता हवामान वृत्त. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यभरात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्य आणि पूर्व भारतात भूकंपाचे धक्के, 7 जणांचा मृत्यू, मदत कार्य सुरू. पठाणकोट हल्ल्यानंतर हवाई तळावरची सर्व हत्यारं सुरक्षित, हवाई दलाची ग्वाही. शहीद गुरुसेवक यांना अंबाला इथं अखेरचा सलाम. अफगाणिस्तानमधल्या मजारे शरीफ इथल्या भारतीय दूतावासावर दहशतवादी हल्ला, सर्व भारतीय सुरक्षित. बीसीसीआय मधल्या सुधारणांसंदर्भातला लोढा समितीचा अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर. आणि सॅफ फुटबॉल स्पर्धेत भारताला 7व्यांदा अजिंक्यपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.